डिंबे बाजारामध्ये आलोय आणि त्या का मासे विकायला बसलेत मस्त. लोळे बघा मित्रांनो, हे काढा बरं लोळे मित्रांनो. कसे भावशेर आहे लोळे?
50 रुपये पावशेर.
50. हा कांचे निर्गत.
निर्गा.
हा कसं आहे?
60 रुपये.
60 रुपये पावशेर.
60 रुपये आहे का?
हा.
हे कोळस आहे ना?
हा.
हा.
कोळस कसं आहे?
50.
50 रुपये पावशेर.
इकडे पण रहू आहे का? आणि ते
रव आहे 80.
60 रुपये.
80.
ए 80 80, हा रव आहे 80.
हा 80.
हा.
आणि ते तिकडं
वांब.
हा, वांब आहे 100.
100.
हे आपल्या धरणाचे नाव.
हा.
हा.
चिलापी 50.
हे वाम कसे?
100 रुपये पावशेर.
100
100 रुपये. हां हां.
पावशेर.
ती लोळी आहे ना ती पण
कोणला दाखवतोय?
हा.
हा, 4.
लोळी दाखवा बरं.
लोणी.
व्हिडिओ बनवा.
ही आपली नदीची आहे.
नाही, धरणाची आपल्या.
हा दाखवा बरं.
उकडी.
बघा मित्रांनो, खेकडे आहेत आपल्या धरणाचे खेकडे खोदून आणलेले आहेत ना का ट्रॅप लावलेले आहेत जाळ्याचे. हे पण खेकडे आहेत ना इथले? मस्त मोठे मोठे खेकडे बघा. हो का मित्रांनो, इकडेच ना मळे आहेत आपल्या आपल्या धरणाचे मळे. कसे आहेत?
100.
100 रुपये पावशेर ना?
100 पावशेर.
आणि हे काय आहे बाजूचं?
वाळण ती 100नीच आहे.
हा का?
हा.
हा, इकडे काय हे खेकडे आहेत का?
खेकडी.
मावशी तुमच्या काय?
शिंगटी 100.
शिंगटे बघा मित्रांनो, आपल्या धरणाचे शिंगटे जाळ्याचेच नाही, जाळ्याचे.
हा.
हे कसे आहेत?
नाही, ताय ताय टाकून
100 रुपये पावशेर, 400.
100 रुपये पावशेर. हा, हे काय?
चिलापी.
चिलापी.
चिलापी बघा मित्रांनो, साईज बघा चिलापीची, जबरदस्त साईज आहे मित्रांनो, मस्त. आणि इकडं चिलापी हा पोपट आहे ना तो वाटतं, तो पोपटाचं पिल्लं.
निर्गुल.
हा हा हा.
60. 60.
60 रुपये. हे बघा मित्रांनो, हे आहे वांब आहे.
हे 100, हे 100.
हे मळे मासे मित्रांनो, आणि हे वांब आहे बघा.
मळे 100.
आणि साईज बघा मित्रांनो, खेकड्यांची साईज कसली.
कशात घ्यायची? 300 रुपये किलो. किलो
खेकडे कसे आहेत ताई?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
खेकड 300 आहे, ते 400 आहे.
हा हा हा. तुमच्या का काय?
खेकडी गाड्या आहेत ह्या.
त्या गाड्या आहेत.
बघा मित्रांनो, आपल्या धरणाच्या जुळून आणलेत आपल्या धरणाचे बघा.
आपल्या नदीच्या आहेत, येड्या जिवंत आहे, घे ना.
जरा बरं बघा मित्रांनो, वांब आहे इकडं, वांब आपल्या धरणाची फ्रेश वांब आहे. नाही ना, पण त्या कोंबड्यात नसेल ते, नाही तर मग त्या
आता कोणच्याकडे? अरे पण असे कोंबड्या आहेत आणि कुठे म्हणतो कोंबड्या नाही, कोंबड्या इकून टाकलं त्यामुळे येतोय ती.
हा
कोंबडा नाही ना, कोंबडा इकडं आहे ना.
हा, तो एक नंबर होता या आंबा.
हा आहे ना डायरेक्ट.